कोल्हापूर जिल्ह्यातील पूरस्थिती आणि पावसामुळे आपत्तीग्रस्त लोकांना तातडीनं मदत उपलब्ध करून देण्याच्या तसंच अलमट्टी धरणातील पाण्याच्या विसर्गाबाबत कर्नाटक प्रशासनाशी समन्वय ठेवून नियोजन करण्याची सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. मुख्यमंत्री हे नीती आयोगाच्या बैठकीसाठी सध्या दिल्लीत असून बैठकीला जाण्यापूर्वी तेथूनच त्यांनी कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून पूरस्थिती, पावसाची सद्यस्थिती आणि मदत तसंच बचाव कार्य या संदर्भात माहिती घेतली. पंचगंगा नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. जिल्ह्यामध्ये एनडीआरएफची दोन पथकं तसंच भारतीय सेनेचं पथकही मदतीसाठी उपलब्ध करून देण्यात आलं आहे. राधानगरी धरणाचे चार स्वयंचलित दरवाजे अद्यापही खुले आहेत. त्यामुळे जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील पाच हजार आठशे नागरिकांना एनडीआरएफ आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीनं सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यात आलं आहे. अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील अकरा राज्यमार्ग आणि सदतीस प्रमुख जिल्हा मार्ग बंद झाले आहेत. याशिवाय चौऱ्याण्णव बंधारे पाण्याखाली गेले आहेत. दरम्यान राज्यात पावसानं विश्रांती घेतली असली तरी गेल्या दोन दिवसात झालेल्या अतिवृष्टी सदृश पावसामुळे राज्यात काही ठिकाणी पूरस्थिती उद्भवली आहे. सांगली शहरात कृष्णा नदी इशारा पातळीपर्यंत पोहोचली आहे. जिल्ह्यात भारतीय सैन्य दलाची तुकडी दाखल झाली असून जवानांनी कर्ना रोड इथं बोटीतून प्रात्यक्षिक केलं. पुण्यातील वीर धरणातील पाणी नीरा नदीत सोडण्यात आलं होतं. हे पाणी आता पंढरपूरच्या चंद्रभागा नदीमध्ये पोहोचल्यानं चंद्रभागा नदी ही दुथडी भरून वाहते आहे. नदीवरील जुना दगडी पूल देखील पाण्याखाली गेला असून संपूर्ण मंदिरांना पाण्यानं वेढा दिला आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.